veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे सलग तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले आहेत. या अनुषंगानं धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात धामणगाव रेल्वे विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे यांच्या उपस्थितीत शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे येथे महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पेढे वाटत तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला.